नारदानं स्वतःचं भजन सोडलं आणि मायेमध्ये अडकला, परिणाम भोगावा लागला. आणि म्हणून संत म्हणतात, बाबा देवा, लक्ष्मण महाराज देवाला विनवणी करतात, देवा तू माय बाप बंधू तूच आहे, पण तू कृपा सिंधू आहेस, पण एवढंच कर म्हणले. सामान्य माणसाचा विचार केला तर सामान्य माणसं मायेच्या पुढे अडकलेले आहेत आणि त्या मायेमध्ये कसं आहे तर महाराज म्हणतात त्या रूपापर्यंत पोहोचण्याकरिता आधी मायेला हनन करावं लागतं. मायेच्या पलीकडे तुझं रूप आहे दुसरं चरण.
मायेची संगे विश्व निर्मिले, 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 मायेने भजे निज रूप, मायने भजिले निज रूप, मायने भजिले निज रूप, मायने भजिले निज रूप, मायेची संगे विश्व निर्मिले, मायेची संगे विश्व निर्मिले, मायेची संगे विश्व निर्मिले.
मायेची आसंगे विश्वनिर्मिले, मायेने झाकिले निजरूप. शंकर उमा.
जय शंकर. जय शंकर.
स्वाहा. माय बाप बंधू तुची कृपा सिंधू लीला ही आगाधू देवा तुझी. मायेची आसंगी विश्व निर्मिले, मायेने झाकिले निजरूप. ऐका, पूर्वार्ध संपला, एक उडालाय, आता एक राहू द्या. पूर्वार्धामध्ये एक उडालाय, शेवटच्या चरणापर्यंत तरी एखादा राहू द्या. लक्ष द्या महाराज. उत्तरार्धाचा विचार आपल्याला तुम्ही म्हणताल तोपर्यंत आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून शेवटचा दिवस आजचा सप्त्याचा आहे. उद्या संध्याकाळी इथं कोणी येऊन बसत का? नाही बसत महाराज, उद्या कोणी बसणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला कंटाळा आला तरी सोडणार नाही. एक जण म्हणली, बाई माय बाई आज आले तर आले, उद्या कीर्तनाला येणार नाही आली तरी चालते, पण आज ऐकून जा, कारण उद्या तुझ्यासाठी कोणी कीर्तन करणार नाही. ऐका, महाराज म्हणतात, संत शिरोमणी लक्ष्मण महाराज गोड सांगतात दादा, मायेची या संगे विश्व निर्मिले आणि मायेने झाकेले निज रूप. मग या भगवंतानं मायेच्या संगे कशा प्रकारे विश्वाची निर्मिती केली आहे का? तर मायेचा विचार मांडत असताना मम माया दुरत्रय, काय म्हणले? देवाची माया फार दुर्लभ आहे महाराज. त्या देवाची माया चांगल्या चांगल्याला कळत नाही, माझ्यासारख्याला देवाची माया सांगता येईल का? तरी ऐका, भगवंत एकटा आहे, आपण एकला एकला अनंत ब्रह्मांडे बिंबला, त्रिभुवनाचं राज्य त्याच्याकडे आहे, पण एकट्या असणाऱ्या सदाशिवानं हे त्रिभुवन घडवलं. कसं घडवलं ऐका. एक एव शिव साक्षात सच्चिदानंदमयो विभुः निर्विकल्पो निराकारो निर्गुणो निष्प्रपंचकाः. एकटा भगवान सदाशिव होता, पण देवाला वाटलं महाराज मला कुणीतरी ओळखावं. देवाला ओळखण्याकरिता स्वतःनं स्वतःला स्वतःशी खेळण्याकरिता तोच देव झाला आणि तोच जीव झाला. ऐका, तोच जीव झाला. महाराज म्हणतात ना, शुद्ध अंतःकरणो देही पिंड शब्देन गीयते, या न्यायाप्रमाणे तो एकटा देव आहे. पण त्या देवानं तीन रूपामध्ये अवतार धारण केला. महाराज लक्ष द्या. बहल रजसे विश्वोत्पत्तो भवाय नमो नमः, जनसुखकृते सत्वोद्रिक्तो मृडाय नमो नमः, प्रबल तमसे तत्संहारे हराय नमो नमः. मग अशा प्रकारचं महाराज त्यांना रचना करण्याचा एक प्रकारचा खेळ मांडला. ऐका, कसा खेळ मांडला ऐका, काय खेळ आहे गोड सांगतात. भातुकलीच्या खेळामधली राजा अनेक राणी, अर्ध्यामधुनी डाव मोडला अधुरी एक कहाणी. खेळ मांडला महाराज, खेळ. मग हा प्रपंच सुद्धा काय आहे? खेळच आहे. तिसऱ्या चरणावर जायचं.
खेळ मांडी
संत शिरोमणी लक्ष्मण महाराज गोड अभंगाच्या या तिसऱ्या चरणात सांगतात, खेळ मांडियला प्रपंच पसारा. आणि म्हणून महाराज म्हणतात, आता वाजले 11, <laughs> ऐका नाही? आणि म्हणून मला जाणीव झालेली आहे तुमची, ऐका, कॅपॅसिटी झालेली आहे. आणि म्हणून महाराज, डोळ्यामध्ये जर महाराज भूक असेल तर काय बोलायचे सुख. तुम्ही म्हणाल डोळ्यातली भूक कोणती आहे? ऐका, पोटातली भूक आम्हाला माहित आहे, पण डोळ्यातली भूक, तर डोळ्यातल्या भुकेचं नाव आहे झोप. आहे का नाही? किती जरी झोप आलेला माणूस असू द्या, एखाद्याला जर झोप येऊ लागली, त्याला आणीच्या महाराज खडकाळ प्रदेशामध्ये, महाराज डोंगराळ भागामध्ये खडकावर नेऊन टाका, पण झोप येऊ लागली ना, त्याला गरज नाही, गादीची गरज नाही, उशीची गरज नाही महाराज. खालून गोटे टोचायलेत का बुडायलेत का काही घेणं देणं नाही महाराज. तो निवांत त्या गोट्यावर सुद्धा महाराज आनंदाने झोपू शकतो. का? डोळ्याला भूक लागली पाहिजे. ऐका, आणि काही माणसाला किती गाद्या द्या हो, किती गाद्या द्या, या अडंगावरच त्या अडंगावर, त्या अडंगावरच या अडंगावर, तीन तीनदा उठते, घडीत पाहते, आता वाजले 12, आता वाजले 1, आता वाजले 3, याच्यातच रात जाती महाराज. का? डोळ्यात भूक नाही महाराज. ऐका, आणि म्हणून अशा प्रकारे तुमच्या डोळ्याची भूक मला कळाली. आणि म्हणून संत म्हणतात बाबा, खेळ मांडियला प्रपंच पसारा. प्रपंचामध्ये खेळ मांडलेला असतो महाराज. ऐका, खेळ प्रपंच धकवण्याकरिता एखादी वस्तू लागते का हो? बऱ्याच वस्तू लागतात, बऱ्याच वस्तू लागतात. ऐका, प्रपंच पण जुन्या काळातला प्रपंच आणि आतातला प्रपंच फार फरक आहे, फार फरक आहे. आमच्या महिला मंडळी मला सांगा, आमच्या आजीबाई सारख्या महिला मंडळी या ठिकाणी आहेत, जुन्या महिला. तुम्ही प्रपंच केला, पण तुमच्या प्रपंचामध्ये महाराज त्या काळाचा विचार केला तर तुम्ही फार सुखी होता का? 50 वर्षाच्या अगोदरचा विचार जर केला तर तुमच्या घरावरती महाराज पत्र होते, बरोबर? 50 वर्षाच्या अगोदरचा विचार केला तर पहाटे उठल्याबरोबर अगोदर तुम्हाला गाईचं शेण आणावं लागायचं आणि त्या पाण्यात मिसळावं लागायचं आणि आधी अंगणात सडा आणि नंतर सारवण करावं लागायचं. होता का नाही काळ? 50 वर्षाच्या अगोदर विचार केला तर महाराज म्हणतात हीटर नव्हतं आणि मीटरही नव्हतं.
होता का? हिटरही नाही आणि मीटरही नाही, शेगडी नाही, गॅसही नाही. महाराज बाहेर असं ओतल पेटवायचा आणि 4 वाजता पाणी तपवायला ठेवायचं. होता का नाही? तो काळ होता महाराज. 50 वर्षाच्या अगोदर मीटर नव्हतं, हिटर नव्हतं, फरशी नव्हती, महाराज म्हणतात लाईट नव्हती, पण महाराज आनंद होता. होता का नाही? घरामध्ये महाराज स्वयंपाक करत असताना महिला मंडळी, मला तुम्हाला एक विचारायचंय, कोणतीही जर भाजी तुम्ही केली तर 5 मिनिटात भाजी बनवायची होत्या का नाही? त्या भाजीचा विचार केला तर कधी महाराज का तुमच्या भाजीला एखादा कांदा असायचा नाही तर नसायचा, एखाद्या वेळेस लसूण असायचं नाही तर नसायचं, जिरं असायचं नाही तर नसायचं, पण तरी सुद्धा ती भाजी तुमचा मालक आवडीनं खायचा. हा, महाराज म्हणतात कोणताच त्यावेळेस नव्हता मसाला, पण चव मात्र स्वयंपाकाला. आता डबेच्या डबे मसाला आणि चव नाही. कशाला चव नाही महाराज, कशाला चव नाही. ऐका, लय भानगडी झाल्या आमच्या महिला मंडळी. बाया, पहिल्या काळामध्ये तुम्ही स्वयंपाक करून आहात, जर महाराज पोळी केली, चपाती लाटली, आणि चपाती जर लाटली तर आहारावर जर टाकली तर त्या आहारावरची चपाती महाराज गुपचूप सारखी फुगायची, एवढी गोड फुगायची चपाती, फार फुगायची महाराज. बिना तेलाची त्यावेळेस चपाती फुगायची महाराज. आता किती तेल लावता, किती जरी तेल लावलं आता चपाती फुगत नाही, करणारीच फुगायला लागली. आहे का नाही? हे भानगडी आहेत महाराज. प्रपंचाचा विचार जर केला तर प्रपंचाचा पसारा वाढलाय महाराज. ऐका, पसारा भरपूर वाढलाय, पण त्या पसाऱ्यामध्ये सुख आणि समाधान नाही. मग याची अनुभूती संतांना आली आणि संत म्हणतात देवा मन्मथ शिवलिंग म्हणे संसारात सुख अनुमात्र नसे काही. मग सुख कुठं आहे? सर्व सुखाचे भांडार तो हा पार्वतीचा वर. पण पार्वतीच्या वरापरशी जवळ पाहिलं तर महाराज सुख कुठे आहे? तर केवळ भगवंताच्या पायाजवळ सुख आहे महाराज. हा, ते चरणाजवळ सुख आहे. आणि म्हणून संत म्हणतात महाराज, वेगी गौरी हरा पाय लावा, पाय ते तारक, पाय ते तारक, भवाचे हरक सद्गुरुनाथ. आणि मग गुरु माय आणि गुरु बाप आणि महाराज हरी भवताप असं सांगितलं. एक गुरुचे चरण चांगले, दुसरे देवाचे चरण चांगले. आणि पाहायचं असेल तर फक्त देवाचे चरण पहा, इतरत्र पाहण्याला मतलब नाही. ईश्वर आणि म्हणून महाराज संत शिरोमणी माझे वैराग्यमूर्ती लक्ष्मण महाराजांचा विचार केला तर त्यांनी अभ्यास केला, प्रपंचा नित्या नित्या खोटे खोटे माया कृत्या. या ठिकाणी स्थिरता काही नाही महाराज, सगळं अस्थिर आहे. आणि अस्थिरतेचा त्याग करून लक्ष्मण महाराजांनी सत्याचा शोध लावला आणि त्या सत्य तत्वाचा शोध लागल्याच्या नंतर त्या तत्वाला पाहण्याची महाराज आस आहे का बरं? त्या तत्वाला पाहण्याची आस महाराज लक्ष्मणाच्या चित्ताला लागली, मनाला लागली, बुद्धीला लागली आणि सकल इंद्रियाला महाराज त्याची आतुरता लागली. आतुरले विडावले मन माझे शिवशंकराच्या भेटीला. आणि म्हणून संत शिरोमणी लक्ष्मण महाराज देवाला महाराज एक प्रकारची आर्त भावनेने टाहो फोडतात. लक्ष्मणाला लक्ष्मण महाराजांना आस लागली आणि अशा प्रकारे अपेक्षा लागली. महाराज इच्छा व्यक्त करतात आणि देवा एकदा कृपेने भेट दे आणि एकदा लक्ष्मणा लागे लागली से आस, ज्याप्रमाणे एक वेळा भेटी देई शिवदासा, मग सुखे वैसा अंतरीच. या न्यायानं महाराज म्हणतात ती आस अपेक्षा देवा पूर्ण करा. का तर मायेची आसंगे विश्व निर्मिले, मायेने झाकेले निजरूप. अशा प्रकारे शिवसंत लक्ष्मण महाराजांचा हा गोड अभंग या ठिकाणी मी सेवेसाठी निवडलेला होता.
पुनश्च एकदा सर्व ग्रामस्थांच्या हृदय कमलातील शिवज्योतीला वंदन करतो. या ठिकाणी आलेले जमलेले विद्वान सर्व तरुण तडफदार सर्व मित्रमंडळी या सर्वांच्या हृदय कमलातील शिवज्योतीला वंदन करतो. गावातील महिला मंडळी, पुरुष मंडळी, बाहेरगावून आलेली सर्व भजनी मंडळी, बारसगावकर मंडळी असतील, बाहेरगावची मंडळी असतील, या सर्व भजनी मंडळींच्याही हृदय कमलातील शिवज्योतीला वंदन करतो. महाराज आजचे अन्नदाते, रोजचे अन्नदाते सर्वांच्याही हृदय कमलातील शिवज्योतीला वंदन तथा सुंदर विण्याची सेवा करणारे आमचे आकाश स्वामीजी आहेत, सुंदर अशा प्रकारे मृदंगाचार्य आहेत आणि सुंदर असे साऊंड सिस्टीम आहे, सुंदर अशा प्रकारे आमचे चेतन माऊली आहेत. या सर्वांना धन्यता देतो. भगवान शंकराकडे, महाकालेश्वर भगवंताकडे मी एवढंच मागणं करतो, देवा या सर्व शिवभक्तांना आरोग्य दे, ऐश्वर दे, यश कीर्ती लाभू दे, सर्वांची मनोकामना अपेक्षा पूर्ण कर, एवढंच मागणं महाराज देवाच्या चरणी मागतो. आणि मी झालेली सेवा माझे गुरु माऊली शिवाचार्य रत्न सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज तथा सद्गुरु महादेव शिवाचार्य गुरु माऊली यांच्या चरणी समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम. गुरुराज.
महिला मंडळ रोई पिंपळगाव त्यांनाच एकच चालू होईल. इकडे या, महाराजाच माईक घ्या. चांगलं चालवलं महाराजाचं. महिला मंडळ रोई पिंपळगाव म्हणा.